एक महिलांनी सुद्धा भरभरीने प्रतिसाद दिलेला आहे. खूप चांगले उत्स्फूर्तपणे बघितलं तर या ठिकाणी स्वच्छता करण्यात आलेली आहे. तर या सगळ्या महिलांची काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा जाणून घेऊया. ताई, आपण आता हातात झाडू घेऊन आहात. ताईंची काय संकल्पना होती आणि तुम्ही कशा पद्धतीने काम केलेलं आहे याबद्दल?
यामध्ये खूप चांगला उपक्रम ताईंनी आम्हाला सुरू करून दिलेला आहे आणि खरंच दोन्ही दुतर्फा खूप घाण, खूप घाण दिसत होती. वाटत होतं असं येता जाताना की किती घाण पडलेली आहे, परंतु आमच्या माईसाहेब आहेत आणि आमच्या ताईसाहेब आहेत यांच्या डोक्यातून ही संकल्पना आली आणि त्यांनी आम्हाला काल प्रेरित केलं आणि 8 दिवसापासून 15 दिवसापासून आमचं चालूच होतं आणि खरोखर आज इतकं उत्स्फूर्त वाटलं की खरोखर हे जर सुरू केलं तर हे असं कंटिन्यू होईल आणि आमचं पूर्ण परिसर असा हळूहळू हळू टप्प्याटप्प्याने चांगला होईल, स्वच्छ होईल आणि ताईंनी लावलेल्या रोपट्याला वटवृक्ष आम्ही करू असा आज आम्ही महिला आमच्या संकल्प कॉलनीच्या वतीने हे करतो, संकल्प करतो.
नक्कीच तुमच्या ज्या कॉलनीचं नाव संकल्प कॉलनी आहे आणि तुम्ही तरुण आहात, या संकल्पनेमध्ये आपण सुद्धा सहभागी झालेला आहेत. आपल्या काय प्रतिक्रिया आहेत?
काय सांगू? आम्हाला तर आमचा एरिया पण चांगला करायचा आहे आणि पूर्ण आपला भारतच स्वच्छ करायचा आहे. जेवढं आपल्याच्याने होईल तेवढं आपण करू शकतो.
आपण काय सांगाल?
स्वच्छता ठेवणे हा एकदम चांगला नियम आहे आणि स्वच्छ आपला घर, आपलं अंगण, आपला एरिया, आपला मोहल्ला सर्व चांगल्या प्रकारे स्वच्छता ठेवावी आणि अशीच आम्ही ताईंना मदत करू आणि हे काम पुढे पुढे सुरू राहू देऊ.